हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण आलो मित्रांनो अ, हाळणी येथे. शूभम गायकवाड हा आहे दादा, तर त्याच्या फार्मवरती आलोय. आणि आपले दोन सबस्क्रायबर आहेत अ, नळदुर्गवरून आलेले खास. तर त्यांना आपल्या इकडचा फार्म बघायचा होता, म्हणजे एखादा शेतातला फार्म वगैरे बघायचा त्यांना हे होतं का, तर त्यांना पण थोड्याशा आयडिया वगैरे येतील का, तर त्यांचा स्वतःचा फार्म आहे सरांचा शेतामध्ये. आणि आता त्यांनी स्टार्ट केलंय. अ, त्या अगोदर ते स्वतः माहिती वगैरे घेत आहेत आपल्याकडून म्हणा, दुसऱ्या इतर फार्मरवरून कडून म्हणा, नवीन नवीन आयडिया, नवीन नवीन संकल्पना वगैरे अ, जाणून घेण्याचा त्यांचा मूळ उद्देश उद्देश आहे. मग त्यांना आपण अ, मदत करून अ, त्यांना त्या फार्ममध्ये थोडंसं आणखीन ग्रो करता येईल अशा हेतून आपण त्यांना इकडे आलो मित्रांनो. तर शुभमचा हा फार्म आहे गायकवाड भैयाचा. तर अ, इथं आपण आलोय. तर इथं त्यांना एक नवीन गोष्ट समजली की ताक पाजवलं पाहिजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, का तर तो कॅल्शियमचा उत्तम सोर्स आहे.
हं,
म्हणजे का तर कॅल्शियम दिल्या दिल्यानंतर एकतर हाडाची वाढ मजबूत होते, हाडं पण मजबूत होतात, उंची वाढते आणि दुसरी गोष्ट अंडे वगैरे चांगले देतात. अंड्याचं शेल जे असतं ते शेल पण चांगलं बनतं मित्रांनो, फक्त ताकामुळं. आपल्याला बाकी काही द्यायची गरज नाही. आणि जर ताक पण नसेल तर चुन्याचं एक छोटंसं चुना असतो ना, तंबाखू खायसोबत चुना असतो, त्याची छोटीशी एक अ, द- अ, शेंगदाण्या एवढी गोळी करायची आणि पाण्यामध्ये मिसळायची आणि ते देऊन टाकलं तरी पण कॅल्शियमचा सोर्स भागून जातो मित्रांनो.
हं. बावन्न.
तर अ, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना काकाला आपण सांगितल्या नवीन. आणि हा त्यांचा एक छोटासा इथला फार्म आहे शुभमचा. आणि कोंबड्या भरपूर साऱ्या आहेत आणि अर्धबंदिस्त पद्धतीने ते सांभाळतात. सकाळी एकदा सोडतात आणि संध्याकाळी एकदा सोडतात. दुपारच्या टायमिंगला कोंबड्या ह्या शेडमध्ये मोठ्या इकडे तिकडे फिरत असतात. आणि अ, तुम्हाला पिल्ले तरी इथं खूप सतत पिल्ले तुम्हाला पाहायला मिळतील मित्रांनो, छोटे छोटे पिल्ले. आजी असतात, खरं तर तुम्ही जुन्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल अगोदर आजी असतात, पण आजी काही कारणामुळे आल्या नाहीत. आता आजीचा नातू आहे इथं, तर अ, त्यांचा त्यांनी आपल्याला सगळ्या फार्मची माहिती दिली आहे, सरांना पण थोडीशी माहिती मिळालेली आहे फार्मची. तर आता तुम्हाला कोंबड्या पण दाखवतो आणि कोंबड्याचे रेट वगैरे काय आहेत ते पण तुम्हाला सांगतो मित्रांनो शुभमकडून. चला,
मानवाचे पंख झाले तसं कारण.
हे जास्त असल्यामुळं कसं आहे माहिती आहे का, मध्ये कोंडलं का याच्यामध्ये.
हां, बरं.
हम्म.
कोंडल्यामुळं ते काढलेत का? गळा काटू बी आहेत की आपल्याकडे?
गळा काटू फक्त एक आहे, दुसरं
तू कोंबडा विकला का?
एकच आहे. हां बरोबर आहे,
कोणता नाही, ते आजच विकले
तू कोंबडा
एकच आहे ना त्यांच्याकडे?
हो, एकच आहे, दोनच आहे.
तिसरा विकला.
दोन आहेत, दोन आहेत.
हजार रुपयाला विकले.
आणि हां,
इकडे रेट दाबून आहेत सर. हां, कोंबडीचा बी रेट सांगा त्यांना सरला, कसं देतो?
बरं.
कोंबडी पाचशे रुपयाला एक कोंबडी.
कोंबडी किती रुपयाला आहे?
हां का?
पाचशे रुपयाला. बरं, आणि अंडे किती रुपयाला देतात?
अंडा वीस रुपयाला एक आहे.
वीस रुपयाला.
हम्म.
आता किती निघत आहे अंडे तुमच्याकडे सध्या?
सध्या पाच, जास्त काय नाही.
चार पाच. मग ग्राहक किती येतात कसं होतं?
काय म्हणलं?
ग्राहक गिराईक गिराईक
गिऱ्हाईक किती येतात?
गिरायक येतात बऱ्यापैकी, असं जे खपते जेवढे असं तेवढे जातात आमचे अंडे एवढे.
आणि
मी स्वतः यांचा ग्राहक, मीच येऊन घेऊन जात होतो आजीकडून तर.
हम्म.
हम्म.
आता समजा कोंबड्या तुम्ही आता कोंडवल्या सकाळी, आता सोडायचं किती वाजता?
हां, सकाळी एकदा सोडलं की नऊ वाजता कोंडायचं.
हां हां
नऊ वाजता कोंडल्यानंतर पाणी वगैरे मध्ये ठेवायचं, तांदूळ ते टाकायचं आणि पुन्हा चार वाजता साडेचार वाजता सोडायचं.
हां, बरं. मग काय हिरवा पाला पालेभाज्या वगैरे काय खातात का?
माझ्यासारखं
पालेभाज्या खातात की, मेथीची भाजी ती,
बरं.
कांद्याची पात बी खातात सगळे.
कांद्याची पात, कांदे बी खातात.
हम्म. कांदे खातात.
मग तुम्ही थोडं हिरवळ केलं तर इकडे बाहेर आणखी काय वाढवलं तर कोथिंबीर म्हणा किंवा पालक म्हणा.
हां, करता येईल तसं काय नाही. हां, हो.
पाण्याची सोय कशी आहे म्हणजे शेतीला?
पाण्याची चांगली आपल्या इथं विहीर आहे.
हे काय, हे काय ठेवले? ताक आहे का?
टाक आहे.
बरोबर बरोबर. कॅल्शियमचा सोर्स, उत्तम सोर्स ताक.
बरं बरं बरं.
ताकच द्यायचं आणि उन्हाळ्यामध्ये थंड राहते, आजारी पडत नाहीत.
हम्म.
एक नंबर ताक, मस्त आहे.
अंडे किती रुपये देतो?
वीस रुपये.
वीस मग अंड्याच्या कोंबड्या वाढवायच्या आता ही बारकी कोंबडी वाढते
हा, वाटतं थोडं ते लोक ही
आणि थोडं पालथी मादी वगैरे लावा, त्याच्यात चांगलं होतं.
हम्म. असं
तर हे कोंबड्या जरा उंच वाटते, त्याचं कारण का बरं? ते उंच उंच वाटते कोंबड्या.
जेनेटिक आहे, काय नाही तसं.
हां
हम्म. कोणाचे कोणाचं उंच असतात, कोणी बुटकी असतात, ते जेनेटिकच आहे, बाकी काही नाही.
बरं. ती कोंबडी असेल नाही का बाई? ही कोंबडी असेल ना?
नाही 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 सगळे प्युअर गावरान आहेत, असेल फिसेल काहीच नाही.
हां
नाही नाही. आणि हे जर ह्यांच्या ह्यांच्या फार्मचे आहेत, बाहेरून अंडे आणून असं अजिबात काहीच नाही. इथलाच कोंबडा, इथलीच कोंबडी आणि इथलेच अंडे आणि इथलेच पिल्ले, मोठे करायचं आणि विकायचं फक्त काम. हम्म. मागं तर आलं तर त्यांनी सरकीची पेंट टाकल त्या आजीना, सरकीची पेंड, तर ते सरकीची पेंड बी खात होते हे कोंबडे, जनावरांची सरकीची पेंड खात होते.
बरं बरं चांगलं बरं बरं.
हां.
आता सोळा देणार.
चार चार साडेचारला सोडतो आम्ही.
हम्म. हेच ह्याने आले होते, नळदुर्गवरून आले तर.
ते मांजराचा कुत्र्याचा इथे काय त्रास नाही
आहे पण तेवढा नाही सध्या. उन्हाळ्यात तर काही नसते, पावसाळ्यामध्ये
उन्हाळ्यात पावसाळ्यात जास्त. बरोबर.
छोट्या पिल्लांना बी ताक ठेवले का?
ते किती दिवसात केले ते?
ते आठ दिवसाच केले.
आठ दिवसात.
बघू का काढू?
एकाच कोंबडीचे आहेत का पिल्ले?
बाहेर येते बाहेर.
हम्म, नाही,
होय, एकाच कोंबडीचे पिल्ले आहेत ना?
हा, एकच कोंबडी.
एकाच कोंबडीचे.
ती एकटीनच खाली एवढे सगळे.
हा, एक चालले वीस आहे.
किती आहे ते?
छान आहेत हा पिल्ल्या, मस्त आहेत. आणि ह्याला ताक दिले.
हम्म.
कोंबडी पण मध्ये सोडव का?
कोंबडी नाही, टोचा मारल्यामुळे नाही सोडा मी.
हो का?
ठीक आहे.
हा, नाव सांग तुझं आणि फार्मचं वगैरे सगळं.
माझं नाव आहे शुभम गायकवाड.
हां,
कोंबडा आम्ही एक हजार रुपयेपर्यंत विकतो आम्ही.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर कोंबडी ते आहे ते पाचशे रुपयाला विकतो.
हां,
आणि जे कोंबडीचं अंडा आहे ते वीस रुपयाला.
बरोबर. आणि जर छोटे पिल्ले वगैरे कुणाला पाहिजे असतील तर, हे असे छोटे पिल्ले किंवा हे असे मोठे चित्र एवढाले वगैरे झालेले, ते विकता हो का तुम्ही?
आणि आता छोटे पिल्ले हे ते नाही, ते नाही, ते मोठे करूनच विकतो आम्ही.
नाहीच, म्हणजे मोठे करूनच विकता. हां हां हां. आणि जर विकायचंच असेल तर, म्हणजे जर वाटलं कधी की विकायचं म्हणून, तर विकू शकता हो का?
हे असे विकू शकतो ना, तसं काय नाही, दीडशे दोनशे रुपयापर्यंत विकू शकतो.
हां, अच्छा.
हां.
हम्म, हम्म, हम्म. नंबर वगैरे सांग तुझा.
पंच्याण्णव एकोणऐंशी एकोणसत्तर अठ्ठ्याण्णव तीस.
पंच्याण्णव एकोणऐंशी एकोणसत्तर अठ्ठ्याण्णव तीस.
हां, हा माझा नंबर आहे.
Okay okay. जर म्हणजे कोंबडा कोंबडी जर पाहिजे असेल प्युअर, तर मग लोक तुला कॉन्टॅक्ट करतील, त्याच्यानुसार मग हे करायचं.
हां, चालेल. हो, चालेल.
गळा काढू कोंबडी होती आपली, कुठे गेली?
गळा काढू कोंबड्या
त्याच्यामध्ये आहे का सध्या? काय झालं ते, म्हणजे खुड आहे का?
कुठे झाले, कुठे झाले?
खुड झालेली आहे का? काढून दाखव की थोडंसं.
गळाकोटाचं वैशिष्ट्य काय काय होतं गळा कशाचं?
प्युअर म्हणजे अंड्यासाठी चांगली असते सर, अंडे जास्त देणारी कोंबडी.
बरं बरं बरं.
आणि गळ्यावरती केस नसतात जास्त तिला, अंडे जास्त देते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
किती आहेत अंडे? हे कसं आहे का? दाखव थोडंसं. छान आहे की साईजला मस्त आहे.
साईज मोठी चांगली, मस्त साईज आहे.
हो का? हम्म. पण गळा कटूच नाही वाटतं हे, आहे ना?
हम्म, हम्म.
नाही, नाही.
गळा कटूच नाही, दुसऱ्या कोंबडीचं आहे.
हम्म. साईज चांगली मोठी.
हां, छान साईज आहे.
हां, मस्त आहे.
हां, ॲव्हरेज साईज आहे.
हां.
हम्म, मस्त आहे. तर त्यांच्या ह्या कोंबड्या आहेत मित्रांनो, आणि मध्येच खायला असतं, पाणी वगैरे असतं. औषधाच्या बाबतीमध्ये शुभम काय काय?
औषध ते वायमर एक ठेवतो आम्ही आणि ते हा निक्सन.
हां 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 lixenpoweder, अँटी अँटीबायोटिक दोन गोष्टी ना, बाकी काय देत नाही?
हा चालेल. हा, दोन गोष्टी. बाकी नाही.
डोस वगैरे नाही ना? मग मर वगैरे येते का?
मला नाही, सध्या तर नाही.
हां, रोग वगैरे काही नाही ना?
नाही नाही.
बाकी काय नाही. मग शेण वगैरे, शेण आणि आळ्या वगैरे खाऊन उकिरड्या वगैरे हे करून.
हां, काय होत नाही.
आणि खाद्य दुसरं काय काय टाकता तुम्ही?
खाद्य दुसरं तांदूळ, गहू, ज्वारी आणि पालेभाज्या आपल्या मिळतील ते पालकाचे, पालक वगैरे ते.
हां, ज्वारी, शेतातलं वगैरे जे काय येते ते, बरोबर. आणि उक उकिरड्यावरती जगतात कांदे कापून.
हां, कांदे कापून, कांद्याची पात, ते सगळं जे काय म्हणते ते सगळं काय.
हां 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 आणि शेतामधले जे काय मिळतं सगळं तेच. आणि ताक वगैरे घरचा.
ताक वगैरे घरचं सगळं.
बरोबर बरोबर. आणि खरकट वगैरे मुसर असलेलं.
खरकट हो.
बरोबर, छान, मस्त. तर बघा मंडळी, हा आहे शुभमचा फार्म. तुम्ही अगोदर पण बघितला असेलच, त्यावेळेस पण वेगवेगळ्या फळ वेगळ्या कोंबड्या होत्या आणि जास्त होत्या. आता थोडंसं त्यांनी कमी केले. कोंबडा वगैरे विकतात ते हजार रुपयाला. आता ही ही पण कोंबडा हजारला आणि इकडला पण कोंबडा हजारला, कसं कसं?
नाही, ते बारका आहे.
कमी जास्त कमी.
हां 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 हां
तसं वाढायचं आहे आणखी थोडंसं.
बरोबर बरोबर बरोबर. छान आहेत पण कोंबड्या, मस्त आहेत. तर बघा मंडळी, खूप छान आहेत कोंबड्या. जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर नक्की शुभमला संपर्क करा आणि इथं येऊन तुम्ही घेऊ शकता. तर मंडळी, आपण हाळणी येथे आलो होतो शुभमच्या फार्मला भेट देण्यासाठी आणि आपल्या सोबतचे दोन काका आहेत, ते पण आले होते बाहेरून, उस्मा धाराशिव धाराशिव जिल्ह्यामधून आले होते, नळदुर्गच्या इथून. तर त्यांना हा फार्म आपण दाखवलेला आहे, त्यांना आवडला, बऱ्यापैकी छान छान गोष्टी कळाल्या, नवीन संकल्पना पण त्यांना शिकायला मिळाल्या मित्रांनो. तर हा व्हिडिओ एक युजफुल होता, नक्कीच तुम्हाला आवडला असेल आशा करतो. आणि आवडला असेल तर नक्की लाईक करायचं, शेअर सुद्धा करायचं आहे आणि कमेंट्स करायला विसरायचं नाही मित्रांनो. नक्की कमेंट्स करा आणि लाईक प्लीज करा, जेणेकरून काय होतं माझे व्हिडिओ नवीन लोकांपर्यंत पण पोहोचले जातील. आणि जर तुम्हाला आवडत असतील तर मग ते मला थोडंसं मोटिवेट होईल की आणखीन चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी आणि इन्फॉर्मेटिव्ह आणि नवीन नवीन थोडंसं काहीतरी तुम्हाला पण शिकायला मिळेल, मला पण जाणून घ्यायला येईल. अशा गोष्टीनं अशा हेतून मी नवीन व्हिडिओ तयार करतो मित्रांनो. पण नक्की लाईक करा, आवडल्यास शेअरसुद्धा नक्की करा आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. Thank you, thanks for watching, धन्यवाद. कोथिंबीर पण खाते बरं का.
कोथिंबीर पण जास्त खाते ते.
हां, इथं आता इथं सर मी आलो होतो ना त्यावेळेस इथं सगळं पूर्ण कांदा होता, असं ह्या पटीचं त्या पटीला पूर्ण कांदा होता, इकडं ज्वारी होती, भरपूर सारं होतं. आता थोडंसं उन्हाळ्यामुळं हे झाले.
शेत किती आहे?
शेण आपला शेत आपल्याला जास्त नाही ते.
तर हा बाहेरचा फार्म आहे मित्रांनो शुभमचा.
आहे बरे.
जनावर वगैरे आहेत, तिकडं पलीकडे जसं उकड उकंडा वगैरे आहे आणि इकडं भाजीपाला होता थोडासा, आता कमी केला आहे. तर हा भाजीपाला पण कोंबड्यासाठीच असतो मित्रांनो, कोंबड्या खातात हे भाजीपाला आणि याच्यावर त्यांचा विटॅमिनचा सोर्स सगळा भागून जातो मित्रांनो. मस्तपैकी हिरवा पालेभाज्या खाऊन हा त्यांना विटॅमिन वगैरे मिळतं आणि म्हशीचं ताक वगैरे पितात, त्यामुळे कॅल्शियम वगैरे सगळंच मिळून जातं मित्रांनो. तर कसा वाटला ते नक्की सांगा. Thank you.